आपले उत्पादन वाढावे म्हणून शेतात युरिया व अमोनियम सल्फेट टाकतो, पण आपल्या जमिनीसाठी कोणतं खत योग्य आहे त्याचा कधी तुम्ही विचार केलाय का? पिकांना कोणत्या खताची आवश्यकता आहे हे समजून घेण्यासाठी पहिलं मातीची परिस्थिती, वनस्पतीचा प्रकार आणि हवामानाचा अंदाज विचारात घेतला पाहिजे. मातीची तपासणी केल्यावरच मातीची गरज निश्चित करून त्यावर आधारित खताचा प्रकार आणि खतांच्या वेळा निश्चित केल्या जातात. जर तुमच्या जमिनीचा पीएच कमी असेल, म्हणजेच जमीन आम्लयुक्त असेल तर युरिया वापरा आणि युरिया हा अमोनियम सल्फेट पेक्षा स्वस्त आहे आणि पिकांना त्वरित नायट्रोजन पुरवतो. ज्या जमिनीचा पीएच जास्त आहे तिथे अमोनियम सल्फेट वापरावे, कारण ते मातीचा सामू कमी करते. आता अमोनियम सल्फेटमध्ये नायट्रोजन सोबतच सल्फर असते, जे पिकांच्या वाढीसाठी अत्यंत आवश्यक आहे, विशेषतः कांदा, लसूण आणि सोयाबीन सारख्या पिकांसाठी. त्यामुळे कोणतेही खत वापरण्यापूर्वी आधी मातीचे परीक्षण करा आणि योग्य खताची निवड करा. बाकी हा माहितीपूर्ण व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा.